नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे संगणकावरील काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. चला तर आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, कॉम्प्युटरचा मेंदू कोणता भाग आहे? तर ऑप्शन आहे A monitor, B keyboard, C C P U, D mouse. तर उत्तर आहे सी सी पी यू. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, फाईल सेव्ह करण्यासाठी शॉर्टकट की कोणती आहे? तर ऑप्शन आहे control plus P, control plus S, control plus C, control plus V. तर आपले उत्तर आहे option B control plus S. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, एम एस वर्डमध्ये नवीन दस्तऐवज तयार करण्यासाठी कोणता शॉर्टकट वापरला जातो? तर ऑप्शन आहे control plus N, control plus O, control plus D, control plus P. तर आपले उत्तर आहे option A control plus N. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ईमेल पाठवण्यासाठी वापरण्यात येणारा प्रोग्रॅम कोणता आहे? तर ऑप्शन आहे A M S Excel, B M S Word, C Outlook, D Paint. तर उत्तर आहे ऑप्शन सी आउटलुक. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. डाटा तात्पुरता साठवण्यासाठी कोणता भाग वापरला जातो? तर ऑप्शन आहे A R O M, B hard disk, C RAM, D pen drive. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी हार्ड डिस्क. कोणता फाईल विस्तार एम एस वर्ड दस्तऐवजासाठी आहे? तर ऑप्शन खाली दिलेले आहेत. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी. आता त्यानंतरच्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, इंटरनेटचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन आहे A Charles Babbage, B Bill Gates, C Vint Cerf आणि बॉब कहन आणि डी स्टीव्ह Jobs. तर उत्तर आहे विंट सेर्फ आणि बॉब कहन. आता पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कीचा उपयोग कॉपी करण्यासाठी होतो? Control plus X, control plus V, control plus C, control plus A. तर उत्तर आहे option C, control plus C. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. एम एस एक्सेलमध्ये रकाने जोडण्यासाठी कोणता शॉर्टकट वापरला जातो? तर आता ऑप्शन खाली दिलेले आहेत. तर आपले उत्तर आहे option B, control plus shift plus plus. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जी you I म्हणजे काय? तर ऑप्शन खाली दिलेले आहेत. तर उत्तर आहे ग्राफिकल युजर इंटरफेस. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, कॉम्प्युटरचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन आहे A Bill Gates, B Charles Babbage, C Steve Jobs आणि डी एलन ट्युरिंग. तर आपले उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. कोणती मेमरी प्रकार स्थायी असतो? तर ऑप्शन आहे A R A M, B R O M, C cache, D hard disk. तर उत्तर आहे option B R O M. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. इंटरनेट एक्सप्लोरर हा काय प्रकार आहे? तर ऑप्शन आहे A operating system, B web browser, C search engine, D network. तर उत्तर आहे ऑप्शन बी वेब ब्राउझर. आता त्यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न, पेन ड्राईव्हसाठी कोणता पोर्ट वापरला जातो? तर ऑप्शन आहे A H D M I, B U S B, C V G A, D L A N. तर आपले उत्तर आहे option B U S B. आता यानंतरचा प्रश्न, प्रत्येक ईमेलमध्ये पत्त्यात कोणते चिन्ह असते? तर ऑप्शन खाली दिलेले आहेत आणि उत्तर आहे option C at the rate. आता पुढचा प्रश्न, कोणत्या सॉफ्टवेअरचा उपयोग तक्ता तयार करण्यासाठी होतो? तर ऑप्शन आहे A M S Word, B M S Excel, C M S PowerPoint, D Paint.
तर उत्तर आहे option B M S Excel. आता पुढचा प्रश्न पाहूया. कट करण्यासाठी कोणता शॉर्टकट आहे? तर ऑप्शन आहे control plus C, control plus X, control plus V, control plus Z. तर उत्तर आहे option B control plus X. आता यानंतरचा प्रश्न, डी एन एस म्हणजे काय? तर ऑप्शन आहे domain name system, digital network system, data network system आणि डायनामिक नेम सिस्टीम. तर उत्तर आहे option A domain name system. आता पुढचा प्रश्न, कीबोर्डवरील एफ फाईव्हचा उपयोग कशासाठी होतो? तर ऑप्शन आहे A refresh, B file save, C print, D close. तर उत्तर आहे ऑप्शन ए रिफ्रेश. डेटा साठवण्यासाठी कोणता डिव्हाइस वापरला जातो? तर ऑप्शन आहे A scanner, B printer, C hard disk, D monitor. तर उत्तर आहे ऑप्शन सी हार्ड डिस्क. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील.